नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच युट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर बावीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंधराशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मंगळूरपीर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे चौसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. हेमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे चोवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक सोळाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार सहाशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंधराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तेरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे शहात्तर रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठरा अठरा हजार बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक चारशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्याण्णव रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक एक हजार पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक एक हजार चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक एकशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार आठशे अकरा रुपये क्विंटल.
मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक चार हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक पाचशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक एक हजार नऊशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्याऐंशी रुपये क्विंटल. बार्शी वैराग सोयाबीन लोकल आवक दोनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक एकशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. तरी होते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.